वणीत अपक्ष संजय खाडे पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. वणी विधानसभा मतदारसंघात निवडणूक रंगतदार वळणावर आली आहे. महाविकास आघाडी व महायुती उमेदवारांच्या विरोधात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार संजय खाडे यांनी तगडे आव्हान उभे केले आहे. वणी विधानसभा मतदारसंघातील शेतातील बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतले. निवडणुकीत उभा असलो तरी मतं द्या नका देऊ, कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढत राहील, अशी ग्वाही संजय खाडे यांनी शेतकऱ्यांना दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.